आता आपण चार पाच गावामध्ये भेट दिलेली आहे. शेलगाव असेल, भेंडेवाडी असेल, शेवडी, पेनूर, अतिशय वाईट परिस्थिती आहे. नदीकाठच्या शेती सगळ्या खरडून गेलेल्या आहेत आणि इतर ठिकाणच्या शेतीमध्ये सातत्यानं चार पाच दिवस पाऊस भरल्यामुळं पिकाचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. माझी सरकारकडे हीच मागणी राहणार आहे की शंभर टक्के लोकांचे पंचनामे झाले पाहिजे आणि शंभर टक्के लोकांना त्याची मदत देखील झाली पाहिजे. राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माझं बोलणं या संदर्भातलं झालं. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करायचं सांगतो असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांना देखील मी निवेदन दिलेलं आहे की एकंदरीत एका ठिकाणी बसून सरसकट पंचनामे केले तरी चालतील अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नंतर एवढा मोठा पूर, एवढा पाऊस झालेला माझ्या तरी काही बघण्यात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ही भूमिका आहे. पालकमंत्री योगायोगानं आज नांदेडमध्ये आहेत, माननीय राष्ट्रपती महोदयांचा दौरा आहे, त्यामुळे पालकमंत्री महोदयांच्या पण कानावर या सगळ्या गोष्टी घालणार आहे.
अनेक जण या पाण्या
पशुधन, पहा, दुर्दैवी घटना भोकर तालुक्यातल्या रेणापूरला घडली. त्या ठिकाणी दोन तरुण वाहून गेले. अनेक ठिकाणी पशुधनही वाहून गेल्याच्या तक्रारी आहेत, बातम्या आहेत. या संदर्भातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या त्याची खातरजमा करून पशुधन ज्यांचं गेले त्यांना देखील मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी माझा निश्चितपणे प्रयत्न राहणार.
जिल्ह्यात काही ठिकाणी अ, गायरानावरती अ, गोरगरिबांची घरं होती, त्याची पडझड झाली आहे, तर त्यांना आठचा उतारा नसल्यामुळे त्यांना ती मदत भेटू शकत नाही.
नाही, मी रात्री देगलूर नाक्यामध्ये करबला भागात गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोक लिबर्टी फंक्शन हॉलमध्ये थांबले होते, त्यांची भेट घेतली मी. अनेक ठिकाणी हा सगळा प्रॉब्लेम आहे, तर ह्याही संदर्भात त्यांनाही मदत मिळाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी माझी राहणार आहे आणि त्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.